रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक देवीचे गीत सादर करीत आहे. अंबाबाई तुझ्या दरबारी आले मी दीन भिकारी. अंबाबाई तुझ्या दरबारी आले मी दीन भिकारी. वैराग्याची घेऊनी झोळी, वैराग्याची घेऊनी झोळी, आले तुझिया चरणाजवळी, आले तुझिया चरणाजवळी, दे भरुनी ज्ञान कटोरी, आले मी दीन भिकारी. अंबाबाई तुझ्या दरबारी आले मी दीन भिकारी. तुझ्या दर्शनाचा लागला ध्यास, तुझ्या दर्शनाचा लागला ध्यास, मनी आहे एकच आस, मनी आहे एकच आस, तू दर्शन दे सत्वरी, आले मी दीन भिकारी. अंबाबाई तुझ्या दरबारी आले मी दीन भिकारी. तुझ्या चरणाची धरुणी आशा, तुझ्या चरणाची धरुणी आशा, नको करू तू माझी निराशा, नको करू तू माझी निराशा, मी जाणार नाही माघारी, आले मी दीन भिकारी. अंबाबाई तुझ्या दरबारी आले मी दीन भिकारी. तुझ्या नामाचा करीते गजर, तुझ्या नामाचा करीते गजर, दीनदाशीवर नको होऊ कठोर, दीनदाशीवर नको होऊ कठोर, आता ठाव दे चरणावरी, आले मी दीन भिकारी. अंबाबाई तुझ्या दरबारी आले मी दीन भिकारी, आले मी दीन भिकारी, आले मी दीन भिकारी. तुळजा भवानी माता की जय, सद्गुरु माई महाराज की जय, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.